गणोजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे असून त्यांनी घात का केला? 31 जानेवारीची रात्र. पन्हाळा गड शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देत मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालीची रांग दिसली होती. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनौबत मल्लोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की, घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वरच्या रोखानं दौडतोय. पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना गेले. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मल्लोजी संताजी व बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले आणि संगमेश्वरच्या दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबा घाट मार्गाने मुकर्रब खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास 1,500 सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वर थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडे रायगडला वेढा पडलेला होता. दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूने अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझाऱ्या मारत होते. संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास जवळ तळ नव्हता. एवढ्या आडावाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत तर कोणाचीच नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापाचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातावर तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. मल्लोजी आणि त्यांचे सैन्य देखील प्राणपणाने लढत होते. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथूनच सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं आणि गर्दीतून वाट तयार केली. शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदी काठापर्यंत पोहोचले, पण त्यांच्या कानावर बातमी आली, मलोजी बाबा पडले. तसंच त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तत्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला होता आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधलीच गेली होती. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजावर असे रावी करायला लागला की पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघून गेला.
शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढे शंभूराजासोबत औरंगजेबाने जे केलं ते आपण सगळेच जाणतो. पण खऱ्या अर्थाने शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले गेले होते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्याचमुळे. पण नेमका इतिहास काय सांगतो पहा जरा. गणोजी आणि नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजा नंतर पुढे गणोजीचं नेमकं काय झालं याबद्दलच आज आपण माहिती जाणून घेऊयात. अफजल खानचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तेथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्यांचे पराक्रमी सरदार पिलोजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनी त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गाव इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमार बाईचा विवाह पिलोजीचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला होता. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं तेव्हा वतनदारी हे महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना देखील ही इच्छा बोलून दाखवली. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यावर अन्याय होतो या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के आणि औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात यांची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच. पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तेथे पाठवलं होतं. पण त्यांचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना तिथून हकलून लावलं. तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढे त्यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जात आहेत, स्वराज्याच्या विरोधात जात आहेत हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले.
पुढे काय झाले पहा. शिराळा, सातारा, वाई मार्गे महाड घाटाने रायगडावर ते पोचणारच होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवडायची कामं त्यांनी आटोपली आणि मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता, पण मलोजीसमोर त्याचा निभाव काही लागेना. हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडावर इतिकाद खानचा घेरा पडलाय. क्षणात शंभूराजांना समोर रायगड उभा राहिलेला दिसला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंगाबादच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वरशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या, असं त्यांनी मलोजींना सांगितलं होतं आणि ते संगमेश्वरच्या दिशेने निघाले होते. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसुकोतुळूक तुरवटेतर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या, असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेला गणोजी आणि कान्होजी मुकर्रबखानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असतानादेखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रबखानाच्या तळावर छत्रपती कोठे आहेत, दिमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्क्यांनी त्यांना खानाला दिली. असं असतानाच छत्रपती संभाजी राजांच्या कानावर एक दुसरी बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हादपंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. या खलित्यात लिहिलं होतं की, रामराजे ऐकले आहेत, त्यांनाच हातात धरून गादीवर बसविले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळं सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाच्या अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वरच्या सरदाई देसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळीकडे गाव पंक्तीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस होता आणि नंतर महाराज रायगडावर निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळी गणोजी शिर्केंनी मुकर्रबखानाला बातमी दिली की संगमेश्वराला 500 घोडे आहेत.
आजूबाजूला खड्या चढणीचं गड आहेत. आजूबाजूला मातब्बरीचे ठाण नाही. पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचे बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकर्रब खानला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्यांचा मुलगा 1,500 हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जेथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होता. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोचले आणि पुढे होताच नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तेथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडो बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली होती. असं देखील बोललं जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढींना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला, अशीही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळून एक प्रकारचा गनिमी कावा केला होता. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते. शंभूराजांना कैद झाली. तो 1 फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला जातो. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचे विवेचन जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.